तुमची ड्रेसिंग घ्यायसाठी, जी उद्या तुम्हाला ड्रेसिंग घालायची आहे, ती ड्रेसिंग घ्यायसाठी तुम्हाला उद्या सकाळी पवन.
पहिला कार्यक्रम असाच झाला आमचा आणि आज पण पावसामुळे कार्यक्रम रद्द झालेला आहे. मी तर बोर झालेच झाले, आमचे आर्यच जास्त बोर झाले. शौर्य झाला का नाही? हा? कसं वाटायला पावसात भिजल्यावर?
ए, अगोदर पाय.
उघडून बघा काय खास आहे.
अरे बापरे, काहीतरी खूपच खास दिसतंय. अरे बाप, एक
खूपच मेहनत लई लावली रे.
खूपच मस्त आहे ना, मला तर खूपच आवडलं. आधी तुझं गिफ्टच खातो.
पहिला दिवस शौर्याचा आज. हा शौर्य, तू तर काय रडनस जायचं नाही स्कूलमध्ये म्हणून. हा?
तिथं खुश आहे
जायचं ना म्हणा, इतके दिवस गेले नाही. बाय ऐश्वर्या.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज शौर्याच्या शाळेचा पहिला दिवस आणि किती खुश होऊन शौर्या स्कूलमध्ये निघाली आणि साहेब तिला सोडवायला जात आहेत. आपल्या शाळा जेव्हा चालू व्हायच्या तेव्हा मी तर खूप रडायचे, शाळेत जायचं नाही, मला नको शाळेत असं म्हणून.
शौर्याच्या स्कूलचा फर्स्ट डे आणि शौर्या किती खुश झाली आणि खुश होऊन पप्पासोबत स्कूलमध्ये निघाली.
ज्ञानेश्वर माऊली म्हणजेच आमचे छोटे बंधुराज, त्यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवस म्हटल्याच्या नंतर सेलिब्रेशन हे होणारच. तर ज्ञानूच्या बड्डेसाठी आईलासुद्धा ज्ञानेश्वर माऊली घेऊन आलेला आहे, कारण की आमचं गाव इथून जवळच आहे. आई, पवन आणि ज्ञानू तिघंजणं आले गावाकडून आणि मग आम्ही प्लॅन केला बाहेर जायचं हॉटेलमध्ये. मग केक पण हॉटेलमध्येच आणला, हार, केक आणि त्याचा बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी.
खूप दिवसाच्या नंतर आई पण आल्या आणि माऊलीचा बड्डे म्हणल्याच्यानंतर काय लहान नेनताल म्हणजे लहान लेक. आणि मला तीन भाऊ येतं, तुम्हाला माहीतच आहे. आणि त्यापैकी हा सर्वात छोटा आणि ही भाऊजाई माझी सोनी मामी आणि भावाचा मुलगा पवन आर्यन, त्याचं नाव आर्यन आहे पण त्याला घरी पवन, आईने नाव ठेवलेलं आहे तिचं पवन. आणि वाढदिवस म्हटल्याच्यानंतर सेलिब्रेशन करण्यासाठी सर्वात जास्त तयारी आमची शौर्या करते आणि एवढी तर तयारी करते की मामाचा बड्डे आहे म्हणलं तर कालपासून मम्मी मला त्याला गिफ्ट आणायचं आहे. मी म्हटलं गिफ्ट मी आणून देत नसते, आपण आपल्या पैशाचं आपल्या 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 म्हणजे आपण काय करतो त्या हिशोबाने आपलं आपलं गिफ्ट तयार करायचं असतं. तर तिने पूर्ण दिवस घातला आणि मामासाठी गिफ्ट तयार केलं. यालाच म्हणतात प्रेम, जिव्हाळा. आणि खरंच ज्ञानू मामाचं आणि तिचं खूप जमतं, सोनी मामीसोबत पण खूप म्हणजे जमतं. आणि बड्डे म्हटल्याच्यानंतर आता ते सर्वजण बड्डे बॉयला बोलवायला गेलेत आणि मी आणि आई थांबलोत. आईला पण जे
हे अगोदर पाय.
उघडून बघा काय खास आहे.
अरे बापरे, काहीतरी खूपच दिसतंय. अरे बापरे,
खूपच मेहनत लई लावली रे.
खूपच मस्त आहे ना, मला तर खूपच आवडलं. आधी तुझं गिफ्टच खातो.
आवडलं नाही ना मला?
माझ्यासाठीच आहे का?
हां.
तिच्यात देऊ का मग माझ्या? खूप आवडलं ना मला.
शौर्याचं गिफ्ट झालं आणि शौर्याचं गिफ्ट झाल्याच्यानंतर सोनी मामीने सोन्याचं गिफ्ट दिलेलं आहे आणि सोनी मामीकडून ज्ञानू मामासाठी सोन्याची अंगठी आणि तिने स्वतः घातली. ज्ञानू मामा पण खुश आणि मामी पण खुश. त्याच्यानंतर आता बड्डे केक कटिंग चालू आणि त्यासाठी ते हसायले, म्हणायले मी लहान लेकरू आहे का, हार वगैरे घातलाय मला. आई म्हणते हो लहानच आहेस माझं लेकरू. आणि त्याच्यानंतर मस्त छान हॅपी बर्थडे ज्ञानेश्वर माऊली आणि असाच यशवंत व्हा, दीर्घ आयुष्य लाभो तुला.
आणि यावर्षी तरी पोलीस भरतीमध्ये लागो, कारण की पोलीस भरतीचं ग्राउंड सध्या चालू आहे त्याचं पण. आणि खूप सारी मेहनत करायले, पण त्याच्या मेहनतीला फळ भेटावं आणि लवकर ज्ञानेश्वर माऊली पण पोलीस व्हावा ही इच्छा. आणि आता पवनची हे चालू आहे, ज्ञानमामाला खाऊ घालायचं, तेच शौर्याने त्याच्या तोंडाला लावला. मी म्हणलं तू तरी लावू नको, तर चाललं आहे बघा आता, ज्ञानू काका तू खाय, ज्ञानू काका खा म्हणून. नाही आता पवननी खाऊच घातला. आणि त्याच्यानंतर सेलिब्रेशन झाल्याच्यानंतर जेवण्याची भूक खूप लागली होती आणि भूक लागल्याच्यानंतर खाण्यासाठी तर म्हटलं अगोदर तुझा चेहरा पुसून देते, कारण की हे लेकरं आगाव कामी. पवनने व्यवस्थित खाऊ घातला. त्याच्यानंतर आईसाहेब आल्या आणि आईने पण छोटासा केक लाडक्या लेकाला खाऊ घातलेला. खरंच माझ्या आईचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण तिने खूप काही कष्ट घेतलेले आहेत आम्हाला लहानाचं मोठं करण्यासाठी. आणि खरंच अशी आई भेटणं भाग्यच लागतं. म्हणजे तिचे कष्ट हे खूप जास्त येतं, कारण की आम्ही 5 भावंडं आणि 5 भावंडाला छान सांभाळणं आणि विशेष परत शेतातलं पूर्ण काम करणं जोक नाही. आधी इथं एक लेकरू सांभाळायला जीवावर जाते आणि 4-4 5-5 लेकरं तेव्हाच्या काळातील महिला म्हणजेच ह्या पिढीमधल्या कशा सांभाळत असतील. आणि अशा प्रकारे ज्ञानेश्वर माऊलीचा छान बर्थडे झाला. त्याच्यानंतर आम्ही जेवण केलं आणि दुसऱ्या दिवशी मी प्रॅक्टिसला आले आमची, कारण की पावसामुळं नाटक राहिलेलंच आमचं स्वराज्य गाथा शिवरायाची, त्यासाठी एवढे बच्चे कंपनी आणि मोठे पण भरपूर सारे आहेत, तर त्यांची प्रॅक्टिस आणि खूप सारी मेहनत अमर सर ठाकूर यांनी घेतली. त्याच्यानंतर प्रफुल्ल सर, संतोष आकात सर, भरपूर म्हणजे त्यांची टीमच आहे. बाकीच्यांचे थोडे नावं माहिती नाहीत, पण खूप जास्त त्यांनी नाही नाही म्हटलं तरी ह्या मुलींचे डान्स वगैरे बसवणं त्यांना 3 महिने झाले असतील एवढी प्रॅक्टिस सुरू होती. आणि एवढ्या प्रॅक्टिस करूनही आमची म्हणजे
आता तुमची ड्रेसिंग घ्यायसाठी, जी उद्या तुम्हाला ड्रेसिंग घालायची आहे, ती ड्रेसिंग घ्यायसाठी तुम्हाला उद्या सकाळी पवन 7 ते 8च्या दरम्यान तुम्ही इथे येणार नाट्य मंदिरात आणि ड्रेसिंग घेऊन जाणार आपल्याला, बरोबर? बाकीचा उद्याचा टायमिंग किती वाजता यायचंय, किती वाजता नाही, ते सगळी टायमिंग नाही का मी ग्रुपवर टाकेल. पण उद्या सकाळी ड्रेसिंगसाठी तुम्हाला 7 ते खूप झालं 8:30च्या दरम्यानच येऊन जायचे. त्याच्यानंतर ड्रेसिंग घ्यायला कोणी येणार नाही. त्याच्यानंतर इथं कार्यक्रम असणार आहे, नंतर नाट्य मंदिरात प्रॅक्टिस होणार नाही, कळालं? त्यामुळे लय झालं 8 8:30च्या अगोदर येऊन तुम्ही तुमची ड्रेसिंग घेऊन जायची. त्याच्यानंतर तुमची ड्रेसिंग जर कोणी नाही आलं तर त्याची ड्रेसिंगची जिम्मेदार मी राहणार नाही ना कोणी राहणार नाही, कळालं? की बाबा किती वाजता यायचंय, किती वाजता यायचंय, प्रॅक्टिस किती वाजता आहे, कोणी मेसेज करायचं.
आ? काय म्हणला? नाही झाली.
एक झाली ना, अमर सर आले होते ना दिंडीमध्ये, दिंडीमध्ये आले होते ना ग. हो, तर लोकांना दिसलं ना घोडा.
पहिला कार्यक्रम असाच झाला आमचा आणि आज पण पावसामुळे कार्यक्रम रद्द झालेला आहे. मी तर बोर झालेच झाले, आमचे आर्यच जास्त बोर झाले. शौर्य झाला का नाही? हा? नाही झाला आज पण जरा. कसं वाटायला पावसात भिजल्यावर? राजमाता जिजाऊ. कसं वाटायला?
काय वाटणार आहे, काय वाटणार आहे, थंडगार झालं सगळं.
थंडगार झालं.
हा.